Hello everyone, good morning. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि माझ्याकडे ना एक स्पेशल व्यक्ती आलेली आहे, म्हणजे ती खूप वर्षानंतर आलेली आहे. कोण आलेली आहे हे तुम्हाला बघण्यासाठी हा ब्लॉग तुम्हाला पाहावा लागेल. तर स्पेशल पाहुण्यांसाठी मी काय काय डिश करते मी ही तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज आहे ना सकाळी सकाळी मस्त अशी थंडी पडलेली, म्हणजे धुकं पडलं होतं, पाऊस तर जवळजवळ गेलाच आहे. खूप मस्त वाटलं होतं. खूप छान असतात हे दिवस थंडीचे, म्हणजे सकाळी सकाळी धुकं आणि मस्त गॅलरीतून सगळं छान दिसतं. तर नक्की तुम्ही बघा हा आजचा. आणि इथे बघा खूप झाडं होती, तर मी गावाला गेले ना पूर्ण सुकून गेली आणि ह्याच्यामध्ये ना कबूतर बसले होते. मी खूप झाडं काढूनही टाकली, तर पूर्ण सुकून गेली. आता मला ही सगळी नव्याने लावावी लागणार आहेत. ए श्रावी,
मम्मा,
हां, वन टू थ्री.
हॅलो एव्हरीवन, तर तुम्हाला समजलंच असेल माझी सिस्टर आलेली आहे, म्हणजे माझी छोटी बहीण आलेली आहे माझ्याकडे, खूप वर्षांनी आलेली आहे. आणि ही छोटी तिची मुलगी, तिचं नाव श्रावी आहे. आणि श्रावी आणि अन्वी आहे ना भाकरी खात होते, नाश्ता करत होते. त्यानंतर ह्या दोघी ते खूप मस्ती करतायत, खेळत खेळत होत्या. आणि श्रावी आल्यामुळे अन्वी स्कूलला गेली नाही. तिचं कालपासूनच चाललं होतं की श्रावी येणार मग मी स्कूलला जाणार नाही. खूप वाट बघत होती तिची.
आज स्कूलला नाही गेली ना तू? का नाही गेली? कोण आलंय म्हणून नाही गेली तू स्कूलला?
सावी.
इकडे बघा.
तुटलं.
हा.
आणि आज स्पेशल मेन्यू होता, चिकन आणलं होतं, कारण बहिणीच्या मिस्टरांना चिकन खूप आवडतं, त्यामुळे मी चिकन आणलं होतं. आणि इथे छान चिकन मी वॉश करून घेते, दोन तीन वेळा पाणी घालून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मी वॉश करून घेतलं ते. आणि मी आणि अन्वी अजिबात नॉनव्हेज खात नाही, पण घरच्यांसाठी बनवावं लागतं नॉनव्हेज. पहिलं तर मी बनवत सुद्धा नव्हते, पण आता हळूहळू सवय झाली. मी तर खातच नाही. आणि हे दोघं बघा इथे माणगाव बघायला चालले आहेत. श्रावीला सुद्धा सोबत घेऊन चाललेले आहे, कारण त्यांना इथे बघायचं होतं, पहिल्यांदाच आले ते, त्यामुळे ते बाहेर जात आहेत. आणि खूप वर्षांनी ती माझ्याकडे आलेले आहे. ते पण मिस्टर तिचे सुट्टीला आलेले आहेत, ते आर्मीमध्ये असतात आणि ते सुट्टीला आले आहेत, त्यामुळे ते इथे माझ्याकडे आलेले आहे.
थोडंसं लिंबू पिळायचं, लिंबू पिळते आता थोडंसं. लसूण पुदिन्याची पेस्ट थोडी टाकते. तिकडे ठेव जा. हळद आणि तिखट.
पांगुलू.
काय झालं तिखट. आणि हे छान असं मिक्स करून मॅरिनेशन करायला ठेवून देते थोडा वेळ.
चॉकलेट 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 आले तुझं.
हां, वेळ येणार थांब. तुझी बडबड बडबडमध्ये है ना अन्वीची झाकण लावतं त्याला. काय करतेस तू? खाणार फिश? फिश खाणार?
ना. किती पैसे आहे?
चिकन आहे, कुकू आहे, खाणार आहेस तू?
नाही.
का?
मी चिकन आहे ना वॉश करत होते, तेवढ्यात अन्वी आली आणि मला म्हणाली की काय करतेस, तर ती खात नाही, तिला वास सुद्धा सहन होत नाही. मी खूप ट्राय केलं तिला भरवण्याचं, पण ती खात नाही आणि अगदी असं लपवून जरी भरवलं ना तर ती उलटी करते, त्यामुळे मी नाही तिला भरवत. आणि इथे बघा संध्याकाळसाठी सुद्धा मी फिश आणलं होतं, कारण संध्याकाळी जर गेलात ना फिश तर फ्रेश मिळत नाहीत. सकाळसाठी मी म्हणजे दुपारसाठी मी चिकन आणलं होतं आणि संध्याकाळची साठी पापलेट आणि त्यांना बोंबील खूप आवडतात, त्यासाठी मी बोंबील आणले होते. इथे मी वॉश करून घेतलेत आणि यांना आलं लसूण पेस्ट लावून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जे मी संध्याकाळी करणार आहे फ्राय. आणि इथे बघा मी आलं लसूण पेस्ट लावले आणि हे मी इथे फ्रीजमध्ये ठेवते.
आणि मी आहे ना नॉनव्हेज नेहमी मातीच्या भांड्यांमध्येच बनवते. मी मातीची भांडी घेतलेली आहे. खूप छान स्मेल येतो. पहिल्यातली लोक सुद्धा जेवण मातीच्या भांड्यांमध्येच करायचे आणि नॉनव्हेज आहे ना मी मातीच्या भांड्यांमध्ये करते, कारण मग व्हेजची भांडी वेगळी असतात, देवाला वगैरे आपण नैवेद्य करतो आणि मग तेच नॉनव्हेजला वापरायची. त्यामुळे मी नॉनव्हेजला मी वेगळीच असं मातीचं भांडं ठेवलंय. आणि छान अशी दुपारी आमचं जेवण झालं.
खा खा लवकर. अरे गणपती बाप्पा, नीट खा, नीट खा, सांडते अंगावर सगळं. अशा का तो मग सगळं सांडते, व्यवस्थित खा. सांग.
आरोचा केंट केंट केंटचा आरो.
केळीचं काय करतेस?
येतोय का आवाज?
काय करतेस?
हॅलो हॅलो,
जा अन्वी खाली खेळायला, ते बघ मुलं आलेत.
आवाज येतोय काय?
जा
आणि दोघी इथे खेळत होत्या. मस्त संध्याकाळचा चहा पित होतो आम्ही इथे. तर खूप वर्षांनी ती आली होती, मलाही खूप छान वाटत होतं, तिलाही खूप छान वाटत होतं. आणि कदाचित एकदाही आली, एकदाच आली असेल लग्नानंतर, आणि त्याच्यानंतर ही आत्ता आली आहे, खूप वर्षानंतर आली आहे. मला पण खूप छान वाटतं. आजचा दिवस संध्याकाळ कशी झाली ना अगदी खरंच कळलंच नाही.
बाबा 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 या डॉलला घेऊन
पण द्या तिला, पण द्या ना.
ती बघ तुझ्याकडे हाय. आम्ही कॅडबरी खेळते. तुम्ही चला, तू डॉग म्हण, तू डॉग घेता का आम्ही भागू हा का? काय पाहिजे?
आणि ते मी सकाळी फ्रीजमध्ये ठेवले होते ना फिश, ते मी आत्ता फ्राय करायला घेतलेले आहे. आणि मी इथे बोंबील फ्राय करते. तर बोंबील फ्राय करताना थोडंसं तेल जास्त टाकावं लागतं आणि फ्लेम हाय ठेवावी लागते, नाहीतर ते तव्याला चिटकतात. आणि जोपर्यंत खालून ब्राऊन होत नाहीत ना तोपर्यंत त्यांना अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर अजिबात ते व्यवस्थित होत नाहीत, अगदी तुटून जातात, पलटीच होत नाही. त्यामुळे मस्त अशी आमची डिश तयार झाली, म्हणजे आमचं जेवण तयार झालेलं आहे. आता हे ताट अन्वीच्या बाबांचं आणि अन्वीच्या काकाचं आहे.
शावी कसं आहे? कसं आहे?
सावी कशी आहे?
यम्मी. कसं आहे? थांब जरा. आणि यार म्हणजे काय धर.
सावी.
कसं आहे? कसं आहे?
हम्म.
यम्मी.
<laughs>
तू हलवू नको कॅमेरा, तू असू दे. इकडे पण दाखव, हिला पण दाखव.
हल्ला थोडा. कसे आहे आणि
हा.
यम्मी.
कसं आहे शावी? कसं आहे? Yummy yummy.
आणि आजचा पूर्ण दिवस या दोघींमध्ये कसा निघून गेला कळलंच नाही. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.